नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, आजचे तुरीचे बाजारभाव आपल्या चॅनलला अपडेट झालेले असून मित्रांनो ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, सध्याच्या स्थितीत तुरीला किती दर मिळत आहे आणि तुरीची किती आवक होत आहे कोणत्या बाजार समित्यांमध्ये ते सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ चालू करण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्ही जर एक तूर उत्पादक शेतकरी असाल तर आपल्या व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून मित्रांनो तुम्हाला रोजचे तुरीचे व कापसाचे बाजारभाव सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतील. चला तर मित्रांनो, वेळ वाया न जाऊ देता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघूया आजचे तुरीचे बाजारभाव आपल्या चॅनलला अपडेट झालेले. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वप्रथम बाजार समिती सोलापूर येथे आवक दोनशे चार क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार चारशे पाच रुपये, जास्तीत जास्त दर मिळत आहे नऊ हजार सातशे रुपये, तर सर्वसाधारण दर मिळत आहे येथे नऊ हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. समोरील बाजार समिती आपल्याकडे अकोला येथे आवक चौदाशे अडतीस क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार सातशे ऐंशी रुपये, तर इथे सर्वसाधारण दर मिळत आहे मित्रांनो नऊ हजार रुपये. त्यानंतर जी बाजार समिती आपल्याकडे धुळे येथे आवक अठ्ठेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार रुपये, जास्तीत जास्त दर मिळत आहे आठ हजार पाचशे पंच्याऐंशी रुपये, तर येथे सर्वसाधारण दर मिळत आहे सात हजार सातशे पंच्याण्णव रुपये. बाजार समिती जळगाव येथे आवक एकाहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर मिळत आहे आठ हजार दोनशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आठ हजार पाचशे रुपये, तर सर्वसाधारण दर मिळत आहे मित्रांनो येथे आठ हजार चारशे रुपये. समोरील बाजार समिती मालेगाव येथे आवक सत्तर क्विंटलची, कमीत कमी दर मिळत आहे चार हजार एक रुपये, जास्तीत जास्त दर आठ हजार सातशे सव्वीस रुपये, तर मित्रांनो इथे सर्वसाधारण दर मिळत आहे सात हजार नऊशे एक रुपये. बाजार समिती चोपडा येथे आवक तीनशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार दोनशे एकावन्न रुपये, जास्तीत जास्त दर मिळत आहे नऊ हजार रुपये, तर मित्रांनो इथे सर्वसाधारण दर मिळत आहे आपल्याला आठ हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, हे होते अशा प्रकारचे आपल्या चॅनलला आजचे अपडेट झालेले तुरीचे काही बाजार समित्यांचे बाजारभाव. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा. चला तर मित्रांनो, भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.